1,45,000 रुपये महिना आहे. त्यामुळे म्हटलं आपलं भागून जाईल, तू काही टेन्शन घेऊ नको. कशी बशी चूप केली आणि शांत केली. बायकांना गोड गोळ्या द्याव्या लागतात, खुश राहता मग त्या, हसत राहता, नाही तर भलते ताण देते त्या. रेकॉर्डिंग करून घरी सांगशाल तर माझ्याशी गाठी लक्षात ठेवा. काही करतच नाही ना दुसरं. जेव्हा लग्न झालं आमचं, तुम्हाला सांगतो, गप्पा चालू झाल्या आता या. लग्न झालं आमचं त्यावेळेला आमच्या सासऱ्यांना आमच्या तालुक्यात नेते होते, माजी आमदार, आता गेले, संपलं त्याचं लागलं धडीला, नामदेव पवार नावाची, तुमच्या असतील ओळखीचे. ते गेले रावसाहेब पाटलाकडे, म्हणे साहेब मी असं ऐकलं तुम्ही हर्षवर्धनला पोरगी देऊ लागले, तेव्हापासून डामचे आमच्या तालुक्यात, तुमचे चांगले तालुका आहे, आमचा लय डामचा आहे. ते म्हणे हा, मग त्याच्याकडे तर काहीच नाही ना, काय त्याच्याकडे खायला दाणे नाही म्हणे त्याच्याकडे, तुम्ही पोरगी देऊ लागले, एवढा मोठा माणूस म्हणे, कारखानदार, पेट्रोल पंप, शाळा कॉलेज, राजा महाराजा, त्या बावळ्याला पोरगी देऊ लागले म्हणे. माझ्या सासरे चॅम्पियन होते, त्यांना माहिती होतं हे जर आगाऊ पोट्ट, त्यामुळे पोरगी ह्यालाच दिली पाहिजे. त्यांनी सांगितलं, नामदेवराव मला अशा भुक्कड फकीरलाच पोरगी द्यायची. काय म्हणेस तुला, पोरगी बी द्यायचा प्रश्न होता. आजकाल पोराची लग्न होत नाही, मला दुःख समजतं त्यांचं, मला बी देत नव्हतं कोणी, काहीच नाही म्हणे याच्याकडे. बाप 25 वर्ष आमदार होता, माय 10 वर्ष आमदार होती, काही काही नाही, आणि नुसतीच पाटीलकी. पण त्या ठिकाणी आम्ही ती पाटीलकी आम्ही शीर्षावृंद मानली, आम्ही ती पाटीलकी सोडली नाही, अजून पण सोडली नाही. एवढा आमदार झालो मी, 10 वर्ष आमदार आहे मी आता, अजून पण माझं काही नाही, कारण मला घेणंच नाही. माझ्या पोराला चिडवतात शाळेमध्ये, का रे तुझा बाप आमदार आहे तर काही आहे का? तो म्हणतो कायच काय, मग कसं चाललं चाललं म्हणे, जेवायला घेऊन जातात बाहेर चांगल्या हॉटेली, जमू राहिलं, कितीक लागतं बाई, आहे म्हणे आमच्या पोरगं, पोरग एकच आहे मला, त्यामुळे मी पण डेअरिंग करतो, चाल द्या म्हणतो, जे होईल ते होईल, पाहतोच आहे. आता माझ्या सालीला पण पोरगी झाली, ते बी टेन्शन गेलं. ते बी जाऊन जाईल, ते बी जमून जाईन आता, ते काय चांगलं काम नाही राहिलं. त्यामुळे सांगण्याचा उद्देश एवढा की मी तुमच्याशी प्रामाणिक राहील भाऊ, तुमच्याशी गद्दार नाही होणार मी, मी तुमच्याशी गद्दार होणार नाही. माझ्या भाषणाचा शेवट मी अशा समारोपात करत असतो की बाबांनो, मला हे नीट माहिती आहे की आज औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातली जनता कुठेतरी प्रामाणिकतेकडे वळायला लागलेली आहे. 18 पगड जाती धर्मांना सोबत घेऊन छत्रपतींच्या प्रमाणे त्या ठिकाणी स्वराज्य करण्याची जी माझी संकल्पना मी मांडलेली आहे तिला आशीर्वादित करायला लागलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर एकच माझ्याकडनं सांगणं आहे, मी माझी कुलस्वामिनी रेणुका माता माहूरची देवी, कारण आपल्या सगळ्यांची कुलस्वामिनी आहे.
आणि आपल्या सगळ्यांच्या कुलस्वामिनीचा आपण धाक पाळतो का? कारण ती सगळ्यात मेन राहते. माणूस कोणाची शपथ घेऊ शकतो, कुलस्वामिनीची घेत नाही, भीती वाटते, कारण कंट्रोल सगळे तिथे असतात, अख्ख्या कुळाचे कंट्रोल तिथे असतात. पण मी या देवीची शपथ घेऊन सांगतो, आजपर्यंत आमचं कुटुंब कधी राजकारणात कोणाला गद्दार झालं नाही आणि इथून पुढे पण कधीच सर्वसामान्य लोकांना गद्दार होणार नाही, कधीच होणार नाही. मरेपर्यंत तुम्हाला आम्ही साथ देऊ, हा अगदी रेणुका मातेला स्मरून या ठिकाणी मी शपथ तुम्हाला देतो. मी या ठिकाणी तुम्हाला खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की तुम्ही या ठिकाणी आलात. हे जे खैरे साहेब आहेत आणि हे जे बावळे आहेत हे आता लफडी चालू करतील, इम्तियाज निवडून येईल, इम्तियाज बिम्तियाज काही निवडून येत नाही बरं. 1.5 लाख मत आहे, इम्तियाज निवडून नाहीये. 2,56,000 मत आहे एकूण मुसलमानाची, आणि पुरी काही त्याच्या बापाची नाहीये. हे बोकाडी झालं तो विषय, बोकाडी बोकाडी, हे बोकाडी दाखवून पुन्हा असं होऊन जाईल तसं होऊन जाईल. अरे शांतिगिरी बाबा माझ्याबरोबर आले, आता जरा खेळ झाला सगळा त्याचा. त्यामुळे बोकाडीला घाबरू नका, हिमतीने एकत्र राहा. आपण स्वराज्य 100% स्थापन करू शकतो, करू आपण, आणि या जिल्ह्याला ट्रॅकवर आणू, या जिल्ह्याला न्याय देऊ. मी सगळ्यांना विनंती करतो की 23 तारखेला मतदान करून घ्या. शेवटी मतपेट्यात ज्याचे नंबर जास्त तो निवडून येणार. कोणाची सभा कशी झाली याच्यावर जाऊ नका, मतदान करा, ही या ठिकाणी कळकळीची विनंती तुम्हाला करतो. मी पुन्हा एकदा या जाहीर सभेत आदरणीय दिनेश भाऊ परदेशींना हात जोडून विनंती करतो, तुम्ही कृपया कोणाच्या नादी लागू नका दिनेश भाऊ. त्या ठिकाणी निश्चितच मी राजपूत समाजाच्या कामाला येईल. तुम्ही 18 पगड जातींना बरोबर घेऊन चालताय मला माहितीये, पण तुमचा समाज राजपूत आणि राजपूतांसाठी मी आज काहीही करायला तयार आहे. त्याचबरोबर अभयदादा चिकटगावकर जे माझे अतिशय चांगले मित्र आहेत आणि पहिल्यापासून आहेत, असंही काही नाही की आत्ता आत्ता झाले, आता सांगायला हरकत नाही, आमचं दोघांचं एकाच पोरीवर प्रेम होतं. तुम्ही म्हणशाल काही बोलतो हा, तुमचं नव्हतं, तुमचं नव्हतं कोणत्या पोरीवर प्रेम? शाहू बनू लागले का तुम्ही? शाहू आहे तुम्ही, शाहू? कोणी शाहू नाही भाऊ इथं, स्वतः झाकून दुसऱ्या पाव वाकून. शाहू बी कोणी नाही इथं भाऊ, हे सांगू लागलो मी मन मोकळं सगळं. त्यामुळे आमची दोस्ती पक्की आहे आणि तुम्हाला माहिती आहे आता एवढी गहिरी दोस्ती असल्याच्या नंतर काही ना काही होऊनच जाईल अडी अडचणीच्या काळात, आहे का नाही? शेवटी दोस्ताला दोस्त मदतच करतो, वाकडा तिकडे जरी असला तरी माझा दोस्त आहे म्हणतो, असं होतं ते होईन, ते बी त्याचं बी काही अडचण नाही, ते पण काम होईल, सगळंच होईल. तुम्ही फक्त सगळेजण सावध राहा. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, इम्तियाज निवडून येत नाही, डोक्यात खूळ घालतील, घालून घेऊ नका. 2,56,000 मतं आहेत, 1.5 लाख मतदान होईल, त्याच्यापैकी 75,000 शहर आणि 75,000 ग्रामीण, आणि या 75,000 शहरामध्येच त्याचं मतदान आहे, कारण ग्रामीणचे मुस्लिम लोक हे जातांध नाहीये.
फार झालं इम्तियाज तर 1 लाखाच्या वर इम्तियाज जाणार नाही आणि त्यामुळे हिंदू मतांचं विभाजन होईल आणि मुसलमान निवडून येईल अशी काही बोकडे खैरे दाखवायला लागला त्याला माझा नमस्कार साहेब, नमस्ते लंडन, तुम्ही तुमच्या घरी आम्ही आमच्या घरी, नका आम्हाला कॅसेट सांगू. कारण आता काहीही करायची तयारी, मी तुम्हाला मगाशी काय म्हटलं, राक्षस मारणं सोपं नाहीये. त्यामुळे त्या ठिकाणी राक्षस मरेपर्यंत, जळेपर्यंत, संपेपर्यंत मागे हटू नका. एक मुंडी छाटायला आणि तुम्हाला वाटेल संपला, संपणार नाही बरं, 9 मुंड्या बाकी राहतील. काळजी घ्या, आपल्याला दसरा चांगला करायचा आहे आणि दिवाळी त्याच्यापेक्षा पण भारी करायची. आणि ही दिवाळी रयतेची असेल. हर्षवर्धन जाधव खासदार होणं म्हणजे या जिल्ह्यातला प्रत्येक माणूस खासदार होणं असा त्याचा सरळ सरळ अर्थ आहे. कुठेही त्या ठिकाणी ठोक्यानी जमीन देण्याचं काम मी करणार नाही. हे पुढारी ठोक्यानी देतात. तू सांभाळ रे एवढा पट्टा, मला इतके इतके आणून तिकडे झकमार करतो का जे करायचं. तुला बी आमदार, तू बी आमदार, तू बी आमदार, सगळ्या बी आमदार, तुक्या बी आमदार, पळू राहिले लोक. मला आमदार करणार आहे साहेब, कुठून करणार आहे? अशा लोकांच्या नादी लागू नका आणि त्या ठिकाणी सदविवेक बुद्धीने मतदान करा एवढी विनंती करतो. शेवटी नाही, राष्ट्रगीतच्या अगोदर एक विषय, हा नांदूर मधमेश्वरचा एक विषय जो घेतला गेला, त्याच्यावर एवढाच खुलासा, माझा खुलासा या ठिकाणी एवढाच आहे की जसं मी तुम्हाला सांगितलं की घराचा कारभारी पक्का असला की घर ठिकाणावर राहतं, घराचा कारभारी पक्का पाहिजे. मी तुम्हाला सगळ्या वैजापूरकरांना शब्द देतो की मी खासदार जर झालो तर जे त्या ठिकाणी नांदूर मधमेश्वर मध्ये पाणी यायचं आहे ते 100% पाणी त्या ठिकाणी येणार, ह्याची मी गॅरंटी घेतो, ह्याची मी गॅरंटी घेतो. आणि मी बोल बच्चन देत नसतो, वाटल्यास चेक करून घ्या कन्नडला, बोल बच्चन देणारा माणूस नाही. हा शब्द माझा तुम्हाला वैजापूरकरांना आहे. मी पेकाटातल्या घरे नगरवाल्यांचे पण तुम्हाला पाणी आहे, एवढं मी तुम्हाला 100% सांगतो आणि इथेच थांबतो. खूप खूप धन्यवाद तुमचे. जय हिंद, जय महाराष्ट्र.